आणि चोखामेळा घरी आले हो. म्हणजे आपण ताईला बोलावण्याकरता गेलो होतो किंवा आपली पत्नी अशी अवस्था आहे तिची, हे सगळं विसरले. म्हणजे आपण कशा करता गेलो होतो हे पण विसरले. एवढंच कशाला, आपण काय विसरलोय ते पण विसरले, अशी अवस्था झाली हो त्यांची. आणि घरी आले, घरी आल्यानंतर पायरव झाला, पायाचा आवाज ऐकला आणि चोखामेळ्यांच्या पत्नीने हाक मारली. म्हटलं का हो आत येता? ते म्हणाले येतो. नाही, म्हटलं आपल्या बाळाला उचलून तरी घ्या, आपल्या बाळाला उचलून घ्या म्हणून पुढे आले. त्या